तिकडे एल्फिन्स्टन पुलाचं पाडकाम हे सुरू झालंय. एल्फिन्स्टन पूल आज वाहतुकीसाठी आता बंद करण्यात आलाय. स्थानिकांच्या विरोधानंतर सुद्धा हे पाडकाम सुरू करण्यात आलंय आणि त्यामुळे एसटीच्या मार्गात बदल करण्यात आला आणि दरात सुद्धा वाढ होणार असल्याचं कळत आहे. तर एकशे पंचवीस वर्ष जुना असलेला हा एल्फिन्स्टन पूल त्याचं पाडकाम आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे एल्फिन्स्टन पूल आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. स्थानिकांनी या पाडकामाला विरोध केला होता आणि त्यानंतर सुद्धा हे पाडकाम सुरू करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी एल्फिन्स्टन ब्रिज बंद आहे त्याच्या संदर्भात माहिती देत आहेत ऋतिक गणकवार. ऋतिक, एल्फिन्स्टन ब्रिज बंद करण्यात आलेला आहे, नेमका वाहतूक आता कशी असणार आहे पर्यायी आणि त्यामुळे मुंबईकरांवर नेमका कसा परिणाम होणार आहे, कारण एसटीच्या दरात सुद्धा वाढ होणार असल्याचं कळत आहे.
नक्कीच आपण पाहतोय जवळपास एकशे पंचवीस वर्षाहून अधिक जुना असलेला हा ब्रिटिशकालीन elphinstone bridge हा काल रात्री दहा वाजताच्या सुमारास तोडण्यात आला. या ठिकाणी वाहतूक पोलीस असतील, एम एम आर डी एचे अधिकारी असतील किंवा कडक बंदोबस्तात या ठिकाणचा जो हा पूल आहे तो खोदण्यात आलेला आहे. आणि आपण बघतोय की आजपासून हा elphinstone bridge हा रहदारीसाठी पूर्णपणे बंद असणार आहे. आपण बघतोय की सकाळच्या वेळी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे लोकांची, त्यामुळे हा पूल मुख्य आहे. या ठिकाणी प्रभादेवीवरून परळसाठी जाण्यासाठी पलीकडेच हॉस्पिटल्स आहेत महत्त्वाचे, वाडिया असेल, के एम असेल, टाटा मेमोरियल असेल, यामुळे मोठ्या प्रमाणात या या बाजूने त्या बाजूला जाण्यासाठी रहदारी मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे स्थानिकांचा काही विरोध देखील होता, कारण या बाजूच्या ज्या काही बिल्डिंग्स आहेत त्या या ब्रिज जेव्हा काम सुरू होईल त्यामुळे त्या प्रभावित होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगानं स्थानिकांनी काही दिवसांपूर्वी विरोध केलेला होता. मात्र स्थानिक आमदार असतील किंवा जे एम एम आर डी एचे जे अध्यक्ष आहेत आणि मंत्री आहेत एकनाथ शिंदेजी यांनी या ठिकाणी हस्तक्षेप करत या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांची हे केलेली होती, समजूत काढलेली होती. त्यामुळे ज्या बिल्डिंग प्रभावित होणार आहेत त्यांना म्हाडामध्ये घर देण्यात येणार आहे आणि जवळपास पस्तीस टक्के वाढीव क्षेत्र हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे स्थानिकांचा काहीतरी विरोध जो आहे तो मावळलेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघतोय काल रात्री जे या ठिकाणचे काही स्थानिक आमदार आहेत, महेश सावंत असतील, कालिदास कोळंबकर असतील, तसेच प्रसाद लाड हे या ठिकाणी आलेले होते. नागरिकांची समजूत काढली आणि कडक बंदोबस्तामध्ये हा ब्रिज आता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. जवळपास साठ दिवसांच्या कालावधीत हा ब्रिज पूर्णपणे तोडला जाईल आणि पुढे सोळा महिन्यांमध्ये हा ब्रिज पुन्हा उभारण्याचं लक्ष आहे. शिवडी आणि वरळी कनेक्टर या ठिकाणून होणार आहे, त्यामुळे हा ब्रिज या ठिकाणी तोडला जाईल आणि हा कनेक्टर जो आहे तो बांधला जाणार आहे. आणि या ठिकाणून हा मुख्य रहदारीचा रस्ता होता, त्यामुळे कुठेतरी सामान्य नागरिकांवरती आता ताण येणार आहे. त्यांना एस ब्रिज असेल, चिंचपोकळीचा ब्रिज असेल, भायखळ्याचा ब्रिज असेल या पर्यायी मार्गांचा वापर करण्यात येणार आहे. आणि तसंच या ठिकाणून जी एस टीचा मार्ग होता तो देखील बदलण्यात येणार आहे आणि त्यामुळेच जो एस टीचे किलोमीटर वाढणार आहे त्यामुळे जे एस टीचे जो दर आहे तो देखील वाढणार असल्याचं आपल्याला माहिती मिळते.
निश्चितच गणिक ऋतिक, त्यामुळे आपण म्हटल्याप्रमाणे मुंबईकरांना थोडासा त्रास यामुळे सहन करावा लागणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.